Ratnagiri शहरानजीक असलेल्या शिरगाव गायवाडी येथील खाडीचं पाणी भाजीपाला शेतीत घुसल्यानं शेतकरी प्रकाश पवार यांचं मोठं नुकसान झालं आहे. Ratnagiri नजीक असलेल्या शिरगाव गायवाडी येथे प्रकाश पवार हे गेली अनेक वर्ष भाजीपाला भात शेती करत आहेत. यंदाही त्यांनी या सीझनला भाजीपाला शेती केली होती, पण खाडीच्या भरतीचं पाणी या शेतीत घुसल्यानं पवार यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या संदर्भात आपण वारंवार तक्रार करत असूनही याची दखल शासनाने घ्यावी अशी मागणी शेतकरी प्रकाश पवार यांनी केली आहे.
माझं नाव प्रकाश पवार, शिरगाव गायवाडी तिथे राहतो मी. तिथे माझी शेती आहे. त्या शेतीत आम्ही मुळा भाजी, पालाभाजी, इतर सगळी पिकं घेतो. माडाची झाडं आहेत त्या खा आणि त्या जे भरतीचे वर्षातून दोन तीन असे प्रकार होतात भरतीचे, त्यामुळे सगळं काय होतं, सगळं पाणी भरतं, सगळी भाजी नष्ट होते. आता माझ्या विहिरीचं पाणी खारं झालेलं आहे, ते आता ते नुकसान मोठं आहे. त्या संबंधित आम्ही खात्याकडे सगळी पाठपुरावा केलेला आहे, संबंधित खात्याकडे पंचायतीपासून, पण अजून कुणी काय त्याच्यात लक्ष घातलेलं नाही. आम्ही नेहमी सरपंचांना किंवा ह्यांना टच करत असतो किंवा काय ते एकदा बघा करा, आम्हाला मोठं नको आहे, पाणी बंदोबस्त झाला तरी भरपूर झालं, एवढ्यासाठी आमची अपेक्षा आहे, याच्यापेक्षा मोठी अपेक्षा नाही. आमची भात शेती व्हावी. शेतीत आमच्या भाजी भाजीपाला गा- संपला सगळा. आम्ही असं उन्हाळी शेती करतो, ते आता करता येणार नाही आम्हाला. भात शेती करतो ती करता येणार नाही. अन्य आता ह्या पाणी नसल्यामुळे आता तो मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होईल आता. उद्या जर पंचायत पाणी सोडलं नाही तर आम्ही ह्या विहिरीचं पाणी पित होतो, आणि ते विहीर पण आता खराब झाली. माझी मागणी एवढीच आहे की मोठं मोठा बंधारा, अगदी मोठा बंधारा नको, पाणी बंदोबस्त होईल एवढा बंधारा बांधून आम्हाला जरी दिलं नाही, तिथं पाणी ओव्हरफ्लो होतं ते एवढं कमी झालं तरी आम्हाला चालेल. फक्त आमची शेती वाचणे हा महत्त्वाचा विषय आहे. मला त्यामुळे काहीच करता येत नाही. मच्छी प्लॅन टाकायचे म्हटले तरी ते करता येत नाही, त्याच्यातून ओव्हरफ्लो पाणी होतं, मच्छी निघून जाते, ते पण करता येत नाही. शेतीकडे वळायचं तर हे नुकसान मोठं आहे. तर गव्हर्नमेंट ह्याच्यात आम्हाला साथ दिलं तर आम्ही पुढे जाऊ ना.